उन्हाळ्याच्या सुट्टीत जिल्हा परिषद विद्यार्थ्यांवर वाचन संस्कृती रुजवण्याचे पालकत्व एच ए आर सीने स्वीकारले. एच ए आर सीकडून पाच शाळांना नव्वद पुस्तकांची आनंदी वाचन पेटी भेट देण्यात आलेली आहे. Homeopathic Academy of Research and Charities अर्थात एच ए आर सी संस्थेकडून गंगाखेड तालुक्यातील शाळांना प्रत्येकी नव्वद पुस्तके रूपी पुस्तकांची आनंदी वाचन पेटी भेट देण्यात आली आहे. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून एच आर सी संस्थेचे संस्थापक पवन चांडक, तर प्रमुख अतिथी म्हणून त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर दिनेश भुतडा, डॉक्टर शैलेश कदम व समाजसेविका माया औशेकर यांची उपस्थिती होती. सर्वांचे संस्थेतर्फे पुस्तक व निसर्गप्रेमी जयश्री आतोडे व ज्ञानेश्वरी लटपटे मॅडम यांच्याकडून एक एक झाड देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना एच ए आर सी संस्थेच्या गंगाखेड तालुका समन्वयिका, जिल्हा परिषद केंद्रीय कन्या शाळेच्या जयश्री आतोडे यांनी या अभिनव उपक्रम आणि सुट्टीच्या दोन महिन्यात असणाऱ्या स्पर्धेची रूपरेषा राबविण्यामागील हेतू स्पष्ट केला. समाजसेविका माया औशेकर यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना वाचनाचे महत्त्व समजावून सांगितले. डॉक्टर शैलेश कदम यांनी या अभिनव उपक्रमाला शुभेच्छा दिल्या, तर डॉक्टर भुतडा यांनी या कार्यक्रमात नेहमी सहभागी राहण्याचे आश्वासन एच ए आर सीला दिले. विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कार रुजवण्याचे व आत्मविश्वास निर्माण करण्याचे हे कार्य करताना अनेक मदतीचे हात व हातभार लावत असल्याचे पवन चांडक यांनी यावेळी सांगितले. विद्यार्थ्यांनी उन्हाळ्याची सुट्टी पुस्तकांशी गट्टी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतल्याबद्दल सांगितले. केवळ जिल्हा परिषदचेच विद्यार्थी स्पर्धेमध्ये सहभाग घेऊ शकतील असे नाही, तर स्वयंस्फूर्त खाजगी संस्था देखील या वाचन स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवू शकतात, असे आवाहन पवन चांडक यांनी केले. कस्तुरबा गांधी विद्यालय गंगाखेड, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा इसाद, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुनेगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोदावरी तांडा तसेच जिल्हा परिषद गोंदेवाडी व महातपुरी या जिल्हा परिषद शाळांना एच आर सी संस्थेच्या टीमने आनंदी वाचनपेटी सुपूर्द केली आहे.